नमस्कार. म्हटलं आता चहाचा टायमिंग झालाय, आपण चहा पिऊयात. तर चला आपण जाऊया, चहा पिऊया आम्ही. मस्त झालाय चहा. रचना, तूही घे. खूपच छान झालाय चहा. तू बघ, सांग मला की कसा आहे. तू पण घे ताई. रचना, आपण जाऊया खाली. जायचं? हे बघा, आता आम्ही खाली जातो. इथे छान दिवे लावले सगळ्यांनी. वाव, मस्त. किती सुंदर दिसतं ना दिवाळीमध्ये असं छान सगळ्या रांगोळी काढली आहे. आमचा खालचा फ्लोअर आहे हा. कसं आहे? छान आहे की नाही? इतकी छान लाईटिंग लावली आहे सोसायटीमध्ये आणि खूप छान वाटतं. ये इकडे. आम्ही दोघी आलो आहे आता, कारण की आम्हाला काम करून आता कंटाळा आला आहे. आणि खूप सुंदर, किती छान वाटतंय ना. आमचे इलेक्ट्रिशियन आहे, त्यांनी सगळ्या सोसायटीमध्ये लाईट्स लावल्या आहेत आणि मस्त मस्त. हे बघा, इथे गार्डन आहे. <coughs> मानस वरती गेला, मला दाखवायचं होतं. मानस काय बॅग आणली आहे, त्यांच्या फ्रेंडनी बॅग दिली मानसला, तर मानस आता बॅगेच्या नादात गेला आहे. तर मस्तपैकी तो आता बॅग हे करतोय. आणि रचना, आम्ही आलोय दोघी. रचना बघते, म्हणते किती छान वाटतंय ताई. खरंच छान वाटतंय. पण हॅपी diwali बोलताय सगळ्यांना. मानस खुश आहे, खुश आहे, एकदम खुश आहे. <laughs> त्याला नुसतं मजा लागते बास, बाकी काय नाही. आणि तो आता सुट्टी तर सारखं म्हणतो खाली जायचं, पण मीच बोलते की नाही. हे बघा, फटाके वाजवत आहेत, घाबरत अजिबात नाहीये. <laughs> काय होतंय? जोरात वाजतो ना फटाका. बापरे, ते फटाका आजकाल ते काय निघाले बिडी बॉम्ब म्हणून, आणि तो एवढूसा आहे पण त्याचा आवाज खरंच एवढा मोठा आहे ना की खरंच घाबरल्यागत होतो, डचकल्यागत होतो. हे बघा, सिद्धू आणि मानस पण आलाय वरती. झालं वाटतं बॅगचं काम बघून बॅग. आता ते फटाके उडवत आहे. नीट खेळायचं हा मानस, सिद्धू नीट. सगळी मुलं फटाके उडवत आहेत तिकडे. आम्ही इकडे, कारण की ते उडवतात जोरात जोरात फटाके, आवाज खूप येतो. आणि तो वरती आणि ही सगळी अशी मस्त गार्डन आणि आमची सोसायटी. हे बघा, इथे खाली दुसरी सोसायटी आहे. असे सगळ्यांचे दिवे, लाईट्स लागलेले आहेत आणि खूप छान वाटतं. साईड साईड साईड, काय साईड साईड. हे असे यांना उडवायला लागतात फटाके, आम्हाला बाजूला यायला लागतंय.
तर आता आम्हाला पुढचं काम आहे, तर आम्ही आता वरती जाणार घरी. तर किती छान हे बघा दिसतंय. मी म्हटलं की ना की खरंच सुंदर दिसतं खाली गेल्यावर. मला आवडतं खाली थांबायला, पण वेळ नसतो आणि स्वयंपाक पण आहे थोडासा झाला आहे, थोडा करायचा आहे. फटाक्यांचा आवाज खूप येतो आणि सगळे फराळ करत असतील, पण यावेळेस आम्ही फराळ नाही करणार आहे, दिवाळीही नाही करणार आहे. तर मी म्हणलं फक्त सोसायटीचं आपलं लाईट्स आणि बाकी सगळं दाखवावं, मुलं कसे फटाके उडवत आहेत. माणूस पण सिद्धू आला आहे तर त्याच्याबरोबर थोडेसे फटाके उडवतोय, सिद्धूचे फटाके तो उडवतोय, नाहीतर त्याला काय फटाके आणले नाही आहेत आम्ही. <laughs> तर कसा वाटला हा ब्लॉग नक्की सांगा आणि या छोट्याशा ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. सगळ्यांना हॅपी diwali.